नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये गेल्या वर्षात बरीच चढाओढ पाहायला मिळते. टॉप 10मध्ये स्थान मिळवण्यासाठी स्टार प्रवाह आणि झी मराठीच्या मालिकांमध्ये मोठी चुरस असते. त्यात गेले कित्येक महिने स्टार प्रवाहाने TRPच्या यादीवर वर्चस्व ठेवलं होतं. स्टार प्रवाहाच्या मालिका या प्रेक्षकांच्या आवडीच्या होत्या, मात्र आता या वर्चस्वाला धक्का देण्याचं काम झी मराठीच्या मालिकांनी केले. झी मराठीच्या मालिका आता TRP यादी स्टार प्रवाहाला वरचढ ठरत आहे. इतकंच नाही तर या आठवड्यात झी मराठीच्या तब्बल 5 मालिका स्लॉट लीडर ठरल्या. या आठवड्यातही स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मगने आपलं स्थान कायम ठेवले. मात्र ज्या पद्धतीने झी मराठीच्या मालिकांची लोकप्रियता वाढते त्यानुसार या मालिकेचं स्थान हलायला वेळ लागणार नाही असं दिसतंय. तर दुसऱ्या स्थानावर तू ही रे माझा मितवा ही मालिका आहे. तिसऱ्या स्थानावर कमळी ही मालिका आहे. या आठवड्यात विन दोघातील ही तुटेनाचं स्थान वाढून ही मालिका चौथ्या स्थानावर आली आहे. तर पाचव्या क्रमांकावर तारिणी ही मालिका आहे. झी मराठीच्या 3 मालिका टॉप 5मध्ये आहेत. नशीबवान मालिकेचं स्थान घसरून आता सहाव्या स्थानावर गेली आहे. सातव्या क्रमांकावर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका. यातील जीवा आणि काव्या यांचा आपापलं प्रेम परत मिळवण्याचा प्रयत्न सगळ्यांचीच मनं जिंकून घेतोय. तर आठव्या स्थानावर मी क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका, नवव्या क्रमांकावर लक्ष्मी निवास, दहाव्या क्रमांकावर देवमाणूस मालिका. त्यामुळे आता झी मराठीच्या मालिकांची लोकप्रियता वाढताना दिसते. या मालिका स्टार प्रवाहाच्या बरोबरीला आल्या आहेत. आता पुढच्या आठवड्यात कोण कुणाला मात देणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.